नमस्कार शेतकरी मित्रांनो पंजाब डॉडक्ट साहेबांनी नुकताच एक नवीन अंदाज दिलेला आहे त्यात त्यांनी म्हणले आहे की विदर्भात चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा एकोणीस जून जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे चला मग पाहूया पंजाब डग साहेब काय म्हणतात आज या ठिकाणी मी जाते ते विदर्भातल्या शेतकऱ्याचे आले तर आमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भात पाऊस कधी येणार तर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी चौदा तारखेला चौदा तारखेला म्हणजे चौदा चौदा जून पंधरा सोळा सतरा आणि अठरा तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम मध्ये सहापास अकरा जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा तर या ठिकाणी विदर्भात इथून आकोट सात किलोमीटर राहिले ह्या शेतामध्ये पाणी साचरमध्ये म्हणजे चौदा ते अठराच्या दरम्यान म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे म्हणजे आज आहे तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत पाऊस पडणार आहे पण विदर्भामध्ये मात्र विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यांसाठी अंदाज दिलाय की विदर्भामध्ये मात्र उद्या चौदापासून चौदा पंधरा सोळा सतरा अठरा पर्यंत खूप पाऊस पडणार आहे ज्यांचे क्षेत्र तयार आहेत नंतर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्या पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आज देखील तेरा जूनला देखील म्हणजे अकोल्याकडे पाऊस आहे बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पण पण काय झालं काही काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही तर तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये चौदा तारखेपासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे उद्या दुपारनंतर तुमच्या विदर्भामध्ये चांगला खूप पाऊस